हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी मराठी पाठ पाचवा सुरांची जादुगिरी या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी चौकटी पूर्ण करायला लावलेली आहेत. यातील पहिला प्रश्न तो म्हणजे गाणाऱ्या जात्याची आवाजाची वैशिष्ट्ये या ठिकाणी आपल्याला सांगायची आहेत. पाहूया ती वैशिष्ट्ये. पहिलं म्हणजे मंद लयबद्ध व दमदार आवाज, त्यानंतर जात्यात घास घातल्यावर येणारा भरडा आवाज, त्यानंतर पीठ होताना सौम्य सूर, त्यानंतर गळा मोकळा झाल्यावर जात्याने काढलेली प्रसन्न व कोमल सुरावट. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. आसमंतात भरलेले संमेलन या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे शब्दांचे, सुरांचे आणि आवाजाचे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, एक किंवा दोन शब्दात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न तो म्हणजे खेडे जिथे विसावते ते ठिकाण या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर आहे ते म्हणजे निसर्गाची लळीवाळ मांडी. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, खेड्याला दिलेली उपमा. याचं जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे रानफुले. त्यानंतर पुढील प्रश्न, लेखकाने वर्णिलेले संगीताचे दुसरे वाद्य. याचं जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे दळणाचे जाते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, काते लिहा. यातील पहिला प्रश्न तो म्हणजे घरातल्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त होते कारण. याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे घरातल्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त होते कारण अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकाव लाभतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, कंटाळलेले वासरू टाहो फोडते कारण. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे कंटाळलेले वासरू टाहो फोडते कारण ते दुधासाठी आसुसलेले असते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, खालील वाक्यांचा तुम्हाला समजलेला अर्थ या ठिकाणी सांगायचा आहे. यातील पहिला प्रश्न तो म्हणजे पहाटेला पुरती जाग आली नव्हती. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे अजून पूर्ण पहाट झालेली नव्हती. पाहूया पुढील प्रश्न, थोड्या वेळाने दिशांना आकार आला. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे प्रकाश पडल्यामुळे गर्द अंधार मंद झाला तर यामुळे सर्व दिसतील झाडे झुडपे दिसू लागली. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकाव लाभला. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे आई चिमणी पेटवते आणि जात्यावर दळू लागते तेव्हा चिमणीचा पिवळसर प्रकाश घरातल्या वस्तूंवर हळूवार तरंगू लागतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, योग्य जोड्या लावा. या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे अ गट, त्यानंतर ब गटामध्ये आपली उत्तरे दिलेली आहेत. याच्यातील पहिली जोडी आहे ती म्हणजे चिमण्याची नाजूक चिवचिव म्हणजे जणू वायलिनवर हलक्या हाताने तारा छेडाव्यात. त्यानंतर दुसरी जोडी आहे ती म्हणजे सकाळचे हे संगीत. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे वाद्यवृंदासारखे वाटते. त्यानंतर तिसरी जोडी आहे मित्रांनो ती म्हणजे एखादा पोपट या संगीतात आपल्या सुरांनी भर घालतो. त्यानंतर चौथी जोडी आहे मित्रांनो ती म्हणजे गोठ्यात बांधलेल्या जनावरांच्या गळ्यातला घंटा म्हणजे काचेच्या नाजूक बांगड्यांचा आवाज. त्यानंतर पाचवी जोडी व शेवटची जोडी ती म्हणजे कोंबड्यांचा कॉककॉक असा ठेका धरणारा आवाज. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, आवाजाची सोबत ही कल्पना किंवा संकल्पना तुमच्या शब्दात सांगा. या ठिकाणी याचं उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे खेडेगावामध्ये विविध प्रकारचे आवाज आपल्या सोबतीला असतात, परंतु हे आवाज शहरात कानावर पडत नाहीत. उदाहरणार्थ सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट, बांधलेल्या गायी, बकऱ्यांचा आवाज, जात्याचे आवाज यांसारखे आवाज शहरात कुठेही ऐकायला मिळत नाहीत. दिवस सुरू होण्यापूर्वी सुरू होणारे आवाज हे दिवस संपला तरीही रात्रीपर्यंत आपली सोबत करतात. अशी आवाजाची सोबत ही संकल्पना या ठिकाणी स्पष्ट होते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, दैनंदिन जीवनात सकाळच्या वेळी तुमच्या कानावर पडणाऱ्या आवाजांचे वर्गीकरण या ठिकाणी करायचं आहे. या ठिकाणी वर्गीकरण आपण दोन गटामध्ये करू. पहिला गट म्हणजे ऐकावेसे वाटणारे आवाज, त्यानंतर त्रासदायक वाटणारे आवाज. यातील ऐकावेसे वाटणारे आवाज जे काही आहेत मित्रांनो ते म्हणजे चिमण्यांची चिवचिव, पक्ष्यांचे विविध आवाज, नदींची खळखळ, गाईगुरांचे हंबरणे. त्यानंतर त्रासदायक जे काही आवाज आहेत मित्रांनो ते म्हणजे मिक्सरचा आवाज, वाहनांचे विविध आवाज, कारखान्यांचे आवाज, कुत्र्यांचे भुंकणे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, भाषेतील सौंदर्य या दृष्टीने पाठातील वाक्य शोधून या ठिकाणी लिहायचे आहेत. या ठिकाणी जे काही उदाहरण दिलेले आहे मित्रांनो ते म्हणजे निसर्गाच्या लळीवाळ मांडीवर विसावलेले खेडांचे जीवनक्रम सौंदर्याने माखलेले असतो. पाहूया यांसारखे उदाहरणे. खेड्यातला दिवस हा जणू पायात आवाजाचे अलंकार घालून जन्माला येत असतो. पहाटेला पुरती जाग आलेली नसते. अंधाराला पिवळसर प्रकाशाचा शिडकाव लाभलेला असल्याने घरातल्या साऱ्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त होते. पाहूया मित्रांनो खेळूया शब्दांशी. या ठिकाणी याच्यातील पहिला प्रश्न आहे तो म्हणजे पाठाद्वारे विशेष्य व विशेषणांच्या जोड्या लावायच्या आहेत. यातील आपण पाहूया टाहो, तान, स्पर्श, कुर्रेबाज, मांडी, झांज, आवाज, आसुसलेला, किरटा, भरभरीत. याचं जे काही आपण वर्गीकरण करणार आहोत मित्रांनो हे दोन गटांमध्ये. पहिलं म्हणजे विशेषण, त्यानंतर विशेष्य. विशेषणमध्ये येतील ते म्हणजे आसुसलेला, त्यानंतर विशेष्यमध्ये येईल तो म्हणजे टाहू, त्यानंतर विशेषणमध्ये येईल तो म्हणजे कुर्रेबाज, त्यानंतर विशेष्यमध्ये येईल तो म्हणजे तान, त्यानंतर विशेषणमध्ये येईल तो म्हणजे मुलायम, त्यानंतर विशेष्यमध्ये येईल ते म्हणजे स्पर्श, त्यानंतर विशेषणमध्ये येणारे मित्रांनो भरभरीत, त्यानंतर विशेष्यमध्ये येणारे ते म्हणजे झांज, त्यानंतर मित्रांनो विशेषणमध्ये येणारे किरटा, त्यानंतर विशेष्यमध्ये येणारे आवाज, त्यानंतर विशेषणमध्ये येणारे लळीवाळ, त्यानंतर विशेष्यमध्ये येणारे मांडी. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला तक्ता दिलेला आहे तो पूर्ण करायचा आहे. या ठिकाणी शब्द, शब्दाचे सामान्य रूप व विभक्ती प्रत्यय या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. शब्द आहे सुराने, याचं सामान्य रूप आहे ते म्हणजे सुरा, विभक्ती प्रत्यय आहे ते म्हणजे ने. पुढचा शब्द आहे तो म्हणजे सुरात, याचं सामान्य रूप आहे ते म्हणजे सुरा, याचं विभक्ती प्रत्यय आहे ते म्हणजे त.
त्यानंतर पुढचा शब्द आहे तो म्हणजे सुराचे, याचे सामान्य रूप आहे ते म्हणजे सुरा, विभक्ती प्रत्यय आहे ते म्हणजे चे. त्यानंतर पुढील शब्द आहे तो म्हणजे सुराला, याचे जे काही सामान्य रूप आहे ते म्हणजे सुरा, विभक्ती प्रत्यय आहे ते म्हणजे ला. पुढील शब्द आहे तो म्हणजे सुरांशी, याचं जे काही सामान्य रूप आहे ते म्हणजे सुरा, याचं विभक्ती प्रत्यय आहे ते म्हणजे शी. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता तो या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.